रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या pikvima वाटप संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे खरीप हंगाम 2023मध्ये बहुतांश शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023मध्ये पीक विम्याचं वाटप झालेलं होतं. दिवाळीपूर्वी पीक विम्याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून झालं होतं. तर शेतकरी बांधवांनो, उर्वरित शेतकरी बांधवांना आता ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नसेल तो पीक विमा कधी मिळणार त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांना, बहुतांश शेतकरी बांधवांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून दिवाळीपूर्वी वाटप पूर्ण केलेलं होतं. तर शेतकरी बांधवांना, 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीकडून दिवाळीपूर्वी वाटप झालेलं होतं. पण बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नव्हता. तर त्या शेतकरी बांधवांना आता पीक विमा कधी मिळणार, शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी मंत्री dhananjay mundhe यांच्या माध्यमातून एक असं सांगण्यात आलं की आम्ही शेतकरी बांधवांना दिवाळीपूर्वी पीक विम्याचं वाटप केलेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नसेल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2024पर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना, सध्या नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा हेक्टरी किती शेतकरी किती मिळत आहे आणि कोण्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्लेम केलेल्या की बिगर क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 4150 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 7150 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पीक विमा मंजूर करण्यात आला होता. तर 4150 कोटी रुपये हे दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाले होते. आता उर्वरित जे पैसे आहेत तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा होत आहेत. 31 ऑगस्टपर्यंत विमा वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिली company Oriental General Insurance Company, तर या विमा कंपनीच्या माध्यमातून सोलापूर, सातारा, अहमदनगर, नाशिक, जळगाव या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा हा आता 75% पीक विमा वाटप सुरू असल्यामुळं 10,000च्या वरच पीक विम्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर त्यानंतरची कंपनी आहे AIC भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी प्रामुख्याने पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, 31 ऑगस्ट 2023 सॉरी 24पर्यंत ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नसेल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे या जिल्ह्या, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची विमा कंपनी आहे रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची विमा company United India General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यासाठी प्रामुख्याने पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची कंपनी आहे चोलामंडल MS General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर या पालघर, भंडारा या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची कंपनी आहे ICICI Lombard General Insurance कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company SBI Life General Insurance कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने लातूर जिल्ह्यासाठी पीक विमा वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची कंपनी आहे Universal Tokio General Insurance Company. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यासाठी पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, 9 विमा कंपनीच्या माध्यमातून 34 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नव्हता, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2024पर्यंत सर्व प्रकारच्या पीक विम्याचं वाटप सुरू सर्व प्रकारचा पीक विमा जमा होणार आहे 2023मधील पीक विमा. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नव्हता, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवे व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.